श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील मोक्षदा एकादशी. ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे. हिंदू धर्मामध्ये मोक्षदा एकादशीला फार महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी मोक्षदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. मोक्षप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्या पितरांना मोक्ष मिळावा यासाठी सुद्धा उपाय केले जातात. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूसह माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर बघा, या एकादशीला आपल्याला कोणत्या सेवा आणि उपाय करायचे आहेत हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आज आहे 2023 मधील शेवटची मोक्षदा एकादशी. तसेच उद्या शनिवारी सुद्धा भागवत एकादशी आहे. तर बघा, या दोन्ही एकादशी खूप महत्त्वाच्या आहेत. भगवान विष्णू यांना सर्वात प्रिय असणारी एकादशी व्रत या दिवशी जे मनोभावाने सेवा आणि उपाय करतील त्यांना भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. तसेच बघा, या दिवशी भगवान विष्णूसह माता लक्ष्मीचीही पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, आपल्याला आज किंवा उद्या कुठल्याही एकादशीला या सेवा करायच्या आहेत, कारण दोन्ही एकादशी खूप महत्त्वाच्या आहेत. दोन्ही एकादशीचे महत्त्व तेवढेच आहे. तर बघा, मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने मृत्यूनंतर त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असे म्हटले जाते. तसेच या एकादशीला गीतेचे पठण केल्याने मुक्ती, मोक्ष आणि शांतीचे वरदान मिळते आणि आपल्याला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर बघा, या दिवशी रात्रभर जागून श्री हरी विष्णू यांचे नामस्मरण केल्याने मोक्ष मिळतो असे सुद्धा म्हणतात. तर यंदा 22 आणि 23 तारखेला मोक्षदा एकादशी साजरी होणार आहे. शनिवारी शिव आणि सिद्धी योग जुळून आल्यामुळे ही एकादशी 2 दिवस साजरी होणार आहे. पंचांगानुसार यंदा मोक्षदा एकादशी 22 डिसेंबर ते सकाळी 8:16 सुरू होणार आहे. तर 23 तारखेला 7:11 ही एकादशी असणार आहे. तर बघा, एकादशीच्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे, नंतर देवपूजा करावी आणि या दिवशी भगवान विष्णू यांना जलाभिषेक घालावा. पंचामृत आणि गंगाजलाने त्यांना स्नान घालून पिवळे चंदन आणि पिवळे फुले अर्पण करावीत. त्याचबरोबर भगवान विष्णूसह माता लक्ष्मीचीही सेवा करावी, त्यांची आराधना करावी. या दिवशी भगवान विष्णू यांचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. जर तुम्हाला शक्य असेल तर श्रीसूक्त, पुरुषसूक्त वाचून भगवान विष्णू यांचे विष्णू सहस्त्रनाम वाचावे. ही भगवान विष्णू यांची सर्वात आवडती सेवा आहे. या सेवा केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होऊन मोक्षाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने भगवान विष्णू यांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली पितरांच्या नावाने दिवा लावल्याने आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे किंवा पितृदोषाची लक्षणे आहेत अशा लोकांनी आवर्जून पिंपळाची पूजा करून पिंपळाच्या झाडाखाली पितरांच्या नावाने दिवा लावावा.
त्याचबरोबर बघा, या एकादशीला काही वस्तू खरेदी करण्याचेही खूप महत्त्व आहे. या मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. तसेच या दिवशी पांढऱ्या हत्तीची मूर्ती किंवा माशाच्या मूर्त्या खरेदी केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच बघा, या दिवशी चांदीच्या मासा खरेदी करून घरात आणण्याचेही खूप महत्त्व आहे. या चांदीचा मासा घरात आणल्याने घरात नेहमी सुखसमृद्धी राहते असे मानले जाते. म्हणून बघा, या मोक्षदा एकादशीला आपण ज्या काही सेवा आणि उपाय करतो ते सर्व सिद्ध होतात असे म्हटले जाते. म्हणून ही मोक्षदा एकादशी खूप महत्त्वाची आहे. भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी ही एकादशी खूपच महत्त्वाची आहे. तर बघा, आवर्जून या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.